विधानसभेच्या निवडणुकीत सोलापूर जिल्हा प्रथमच काँग्रेसमुक्त झाल्यानं पक्षाच्या या दारुण पराभवाला आणि नामुष्कीला जबाबदार कोण हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी जाहीर झाला. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये सत्तेसाठी जोरदार रस्सीखेच राहणार असं वाटत असतानाच महायुतीची जणू सुनामीच महाराष्ट्रात आली आणि यात महाविकास आघाडी यामध्ये अलगदपणे वाहून गेली. लोकसभा निवडणुकीनंतर हवेत गेलेली महाविकास आघाडी धाडकन जमिनीवर आदळली. या निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त जागा काँग्रेसनं लढवल्या होत्या. 288 पैकी तब्बल 101 जागा काँग्रेसनं लढवल्या आणि यात केवळ 16 जागीच त्यांना विजय मिळवता आला. अतिशय विदारक चित्र या निमित्तानं पाहायला मिळालं. सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसचा दारुण पराभव झाला. काँग्रेसचा एकही आमदार जिल्ह्यातून निवडून आला नाही. विधानसभा निवडणुकीत प्रथमच काँग्रेसमुक्त सोलापूर जिल्हा झाल्यानं या नामुष्कीला आणि दारुण पराभवाला जबाबदार कोण हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट आणि पंढरपूर मंगळवेढा या तिन्ही विधानसभा मतदारसंघात काँग्रेसनं आपले उमेदवार उभे केले आणि तिन्ही ठिकाणी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. इतिहासात प्रथमच विधानसभेत सोलापूर जिल्ह्यातून काँग्रेसचा आमदार नसणार ही खरोखरच खूप मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. अलीकडच्या काळात जिल्ह्यात काँग्रेसचा हळूहळू प्रभाव कमी होत चालला होता, मात्र आता तो पूर्णपणे संपुष्टात आल्याचंच दिसून येतंय. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व काँग्रेसकडं असताना विधानसभेत एकही आमदार नसणं हे काँग्रेसचं मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. सध्या सोलापूरच्या खासदार असलेल्या प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहर मध्यमधून आमदार म्हणून 3 वेळा विजय मिळवून या मतदारसंघावर काँग्रेसची मोठ्या प्रमाणात पकड ठेवली होती आणि हॅट्रिक केली होती. काँग्रेसचा बाले किल्ला म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ देवेंद्र कोठे या उमद्या आणि होतकरू युवा नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्याकडं खेचताना या बाले किल्ल्याला जणू भगदाडच पडलं. लोकसभेच्या निवडणुकीतील घवघवीत यशानंतरचा अति आत्मविश्वास हाच महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत नडला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राज्यात अनेक ठिकाणी महाविकास आघाडीत बेबनाव आणि समन्वयाचा अभाव दिसून आला आणि एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न उघडपणे दिसून आला. सोलापूर जिल्ह्यात देखील हेच चित्र दिसून आलं. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अधिकृतपणे उमेदवारी मिळालेली असताना या ठिकाणी काँग्रेसनं अमर पाटील यांच्या प्रचारात सहभागी न होणं, अलिप्तता बाळगणं, या मतदारसंघात धरसोड वृत्ती आणि राजकीय डावपेच आखणं, महाविकास आघाडीचा धर्म न पाळणं हे निश्चितच महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना धोका देणारं असंच होतं. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात नेमक्या याच धोरणाचा राजकीय कुरघोडीचा फटका काँग्रेसला बसला. भगीरथ भालके हे काँग्रेसचे अर्थात महाविकास आघाडीचे उमेदवार असतानाही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी अनिल सावंत यांना उमेदवारी देण्यात आली. याचा काय परिणाम झाला तो काँग्रेसलाच दिसून आला. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सोलापूर जिल्ह्यात तब्बल 4 जागा मिळवल्या, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला 1 जागा मिळाली. मात्र एकेकाळी ज्या सोलापूर जिल्ह्यातील पानं ही काँग्रेसशिवाय हलत नव्हती, त्याच सोलापूर जिल्ह्यात आज एकाही जागेवर काँग्रेसला विजय मिळवता आला नाही, हे कशाचं द्योतक आहे? दुसरीकडे 4 जागा मिळवत ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांनी सोलापूर जिल्ह्यावरील आपलं वर्चस्व, आपली पकड पुन्हा एकदा दाखवून दिली. मात्र काँग्रेसचं काय? ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचं राज्यातील आणि केंद्रातील वजन आजही तितकंच अबाधित असताना आणि सोलापूर लोकसभेचं प्रतिनिधित्व प्रणिती शिंदे या करत असताना सोलापूर शहर जिल्ह्यात काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मोठं जाळं असताना ही अशी दुर्दैवी वेळ काँग्रेसवर का यावी, अशी दयनीय अवस्था काँग्रेसचीच का व्हावी, याचा सारासार विचार होणं गरजेचं आहे. नेमकं कोण चुकतंय, काय चुकतंय आणि कशासाठी चुकतंय याचाही विचार होणं गरजेचं आहे. अंतर्गत राजकारण, पक्षांतर्गत कुरघोड्या, हेवेदावे, नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा इगो, त्यांच्यातील समन्वयाचा अभाव, आम्ही म्हणू तीच पूर्व दिशा, आम्ही करू तेच बरोबर, मित्रपक्षांना गृहीत धरणं, याच गोष्टी काँग्रेसला अंगलट आल्या. गरज असेल तेव्हा वापरा आणि नंतर फेकून द्या, गरज असेल तेव्हा गोंजारा आणि गरज संपली की लांब करा. ही वृत्ती आणि मीपणा हाच काँग्रेसला घातक ठरला. एवढ्या मोठ्या जिल्ह्यातून एकही आमदार नसणं हे काँग्रेसला निश्चितच भविष्यात धोकादायक ठरू शकतं. यातून पुन्हा एकदा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना उभारी देणं, त्यांच्यात नवा आत्मविश्वास निर्माण करून त्यांना बळ देणं, पक्षाची नव्यानं मोठ बांधून एकसंघ पक्ष ठेवणं हे वाटतं तितकं सहज आणि सोपं नसून विधानसभेतील या दारुण आणि मानहानीकारक पराभवानंतर याबाबत गांभीर्यानं विचार करून झालेल्या चुका सुधारून सत्सद विवेक बुद्धीनं आत्मचिंतन करणं हे खरोखरच गरजेचं आहे. अन्यथा पक्षाचं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील उरलं सुरलं अस्तित्व देखील धोक्यात येईल, यात वादच नाही. सोलापूर जिल्ह्यातील या विदारक परिस्थिती संदर्भात पक्षश्रेष्ठींनी देखील योग्य ती दखल न घेतल्यास काँग्रेसची शहर आणि जिल्ह्यातील स्थिती ही अधिकच चिंताजनक होऊ शकते. यश मिळालं की आमचं कर्तृत्व, आम्ही केलेलं काम म्हणायचं आणि अपयश आलं की EVM घोटाळा म्हणायचं. ही वृत्ती घातक असून कुठं चुकलो हे शोधून ती चूक सुधारण्याचं काम केलं तर ती सुधारणं गरजेचं आहे. विधानसभा निवडणुकीतील सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या या एकूणच वाटचालीबद्दलचा हा विशेष आढावा घेतला होता वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी.